मंडळी नमस्कार. नागपूर दर्पणच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मी अश्लेषा मनापासून स्वागत करते. नागपूर दर्पण या कार्यक्रमात आपण पाहणार आहोत नागपुरातील अनेकविध कार्यक्रमांची माहिती. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन आणि डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तेवीस व चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील संतांचे जाती निर्मूलनातील योगदान या विषयावर दोन दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. संत परंपरेतील समता, बंधुता आणि जातीविहीन समाजाची दिशा स्पष्ट करणं या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. या चर्चासत्रामध्ये नामवंत विचारवंतांनी आपले अभ्यासपूर्ण शोधनिबंध सादर केले.
महाराष्ट्राची संत परंपरा जी आहे ही फार थोर परंपरा आहे. हे मीच म्हणायला पाहिजे असं काही नाही, हे मोठ्या मोठ्या अभ्यासकांनी म्हटलेलं आहे. त्यात स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण आहेत. आणि मी हे सुधारण विवेचन करण्याचा प्रयत्न करणार आहे. बहिणाबाई ज्या तुकोबांच्या साक्षात शिष्या होत्या, बहिणाबाई शिवूरकर, थोडासा गोंधळ होतो, बहिणाबाई चौधरी या कवयित्री आणि बहिणाबाई शिवूरकर या संत. यांना तुकोबांची ओढ होती. त्यांचं माहेर वैजापूर तालुक्यातलं देवगाव रंगारी, कदाचित आता तालुका बदलला असेल, आणि जवळच असलेलं शिऊर हे त्यांचं सासर. त्यांना तुकोबांचा वेध लागला. त्या पाठक घराण्यात दिलेल्या होत्या. त्यांचे पती हे बिजवर होते. ते त्यांना घेऊन कोल्हापूरला गेले आणि तुकोबांचा वेध लागला याच्याबद्दल त्यांचे जे पती होते त्यांना फार राग येत असे. त्या बहिणाबाईंना शिक्षाही करत असत ते. आणि अखेरीस शेवटी त्या देहूला गेल्याच. त्यांच्या पतींना, यजमानांनाही जावं लागलं.
त्यांनी खूप चांगली अभंगरचना केलेली आहे. त्यातला एक प्रसिद्ध अभंग जो आहे तो संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवी रचिला पाया उभारिले देवालय, नामातयाचा किंकर तेणे केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झाला शे कळस, भजन करा सावकाशी, बैनी फडके ध्वजा म्हणे निरूपण केले ओजा, असा अभंग आहे.
बुद्ध धर्माचा विलो विलय झाला, कारण बुद्ध धर्म हा कुठपर्यंत पसरलेला होता हे आपण सगळे जाणतो, त्या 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 इतिहासात आपण जाणार नाही. आणि बुद्ध धर्माच्या विलयानंतर जो हिंदू धर्म शंकराचार्यांनी जो हिंदू धर्म इथे स्थापित केला, त्यानंतरचा जो मधला काळ आहे त्या काळामध्ये जे एक एक नैराश्याचं जे वातावरण आपल्याला चारी बाजूनी दिसतं आणि तोच काळ आहे ज्यामध्ये मुघलांचं मुघल भारतात येतात आणि मुघलांनी जवळपास भारतावर साम्राज्य स्थापन करण्याचा करण्याची सुरुवात केलेली होती आणि उत्तर भारतामध्ये ते झालेलंही होतं. पंजाब पंजाब काश्मीरपासून ते पंजाबपर्यंत आलेलंही होतं.
तुम्हाला जर स्वतःला मुक्तता प्राप्त करायची असेल तर वेद, वचन, जप, जाप्य, सणासमार्जन या प्रकारच्या गोष्टींपेक्षा फक्त मनामध्ये एक भक्ती असावी, खरीखुरी भक्ती असावी, ज्या भक्तीच्या आधारावर स्वतःला तारता येणं शक्य होईल, अशा प्रकारचा मार्ग नामदेव महाराज सांगतात. आणि हाच मार्ग पुढे संत तुकाराम यांनी फार चांगल्या प्रकारे विस्तारित केलेला आहे. तर अशा पद्धतीने एकंदर या संत स्त्रियांना या पंढरपूरच्या वाळवंटामध्ये स्वतःला मुक्त करण्याचा एक मुक्त अवकाश प्राप्त झालेला आहे. मी तुम्हाला सांगितलं पाहिजे की त्या काळातलं कीर्तन करणं म्हणजे त्यांच्या स्वतःवरच्या बंधनांना तोडणं होतं.
केवळ धर्माच्या पातळीवरची अनन्वित छळाची छळसत्राची प्रक्रिया त्या कालखंडामध्ये होती एवढंच नाही, तर राज्यसत्तेचं पण एक दमन आणि सामंत शाहींकडनं जे आलेलं दमन आहे तेही त्या कालखंडाचा एक भाग राहिलेला आहे. अशा कालखंडामध्ये संतांनी भक्ती दृष्टिकोनाच्या माध्यमातून एक अवकाश निर्माण करून दिला आणि हा अवकाश हळूहळू समाजातल्या वेगवेगळ्या घटकांपर्यंत पोहोचला आणि म्हणून आपल्याला संत वाङ्मय हे समाज परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून तत्कालीन चौकटीमध्ये आपल्याला विचार करता अंशतः का होईना ते परिवर्तनवादी निश्चितच राहिलेलं आहे. त्याने सामाजिक परिवर्तनाला गतीही दिली आहे. सामाजिक परिवर्तन आणि संतांचा भक्ती दृष्टिकोन याच्याविषयी चर्चा करताना आपण ते तीन पद्धतीने साधारणतः करू शकतो. एक, जेव्हा हा दृष्टिकोन अस्तित्वात आला तेव्हा त्याने नेमका काय बदल केला. नंबर दोन, की पुढच्या काळातल्या सामाजिक परिवर्तनाला त्याने कोणता हातभार लावला. आणि नंबर तीन, की आजच्या वर्तमान काळामध्ये या भक्ती दृष्टिकोनाची सामाजिक परिवर्तनामध्ये काही प्रासंगिकता ठरू शकते का.
अनेक शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या सेवा सदन शिक्षण संस्थेच्या शतसंघ स्तरी वर्षाचे औचित्य साधून नागपुरात वारी शिक्षणाची हा अभिनव कार्यक्रम राबविण्यात आला. संस्थेच्या अध्यक्षा कांचन गडकरी यांच्या हस्ते शैक्षणिक पालखीचे पूजन करून या रॅलीचा शुभारंभ झाला. या वारीमध्ये विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकाने, घोष पथकाने आणि पर्यावरण रक्षक, देशरक्षण अशा सामाजिक घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. महाराष्ट्रातील संत परंपरा छत्रपती शिवाजी महाराज आणि राणी लक्ष्मीबाई यांची वेशभूषा केलेले विद्यार्थी तसेच शैक्षणिक साहित्याची पालखी यांचा समावेश होता. मुख्य चरित्र रथावर संस्थापिका रमाबाई रानडे, भारतमाता आणि सरस्वती देवीची आकर्षक सजावट करण्यात आली होती, जी नागरिकांच्या आकर्षणाचे केंद्र ठरली.
शूर आणि धीर स्वामी कार्या पैसागर कार्या पैसागर मालो रामदूता तुम्हालो रामदूता.
न्यूमिस्मॅटिक रिसर्च इन्स्टिट्यूट नागपूरतर्फे तेवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत सीताबर्डी येथील रामगोपाल माहेश्वरी सांस्कृतिक सभागृह नागमनी दोन हजार सव्वीस या अखिल भारतीय नाणेशास्त्र प्रदर्शनाचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. प्रदर्शनाचे उद्घाटन शुक्रवारी तेवीस जानेवारी रोजी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण मंडळाचे अधीक्षक पुरातत्वशास्त्रज्ञ अरुण मलिक यांच्या हस्ते उत्साहात पार पडलं. या चार दिवसीय प्रदर्शनात प्राचीन काळातील दुर्मिळ आणि ऐतिहासिक नोटा आणि विविध कालखंडातील मुद्रांचे विशेष संकलन नागरिकांसाठी खुले करण्यात आले असून या माध्यमातून इतिहासाचा अनमोल ठेवा लोकांसमोर मांडण्यात आला होता. प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी शनिवारी चोवीस जानेवारी रोजी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची विशेष उपस्थिती लाभली असून कार्यक्रमाला त्यांनी शुभेच्छा दिल्या.
प्रदर्शनाचा समारोप सव्वीस जानेवारी रोजी श्रीमंत मुधोजी भोसले यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी उत्कृष्ट तीन प्रवेशिकांना ट्रॉफी आणि सहभागींना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. इतिहासाची आवड असणाऱ्या अभ्यासकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी हे प्रदर्शन केवळ माहितीपूर्ण नसून एक सांस्कृतिक पर्वणी ठरली.
अ, मी डॉक्टर बळवंत हिरामणजी भोयर गत अनेक वर्षापासून साहित्य, सामाजिक, सांस्कृतिक आणि प्राचीन पुरातत्व विषयामध्ये काम करीत आहे. माझी जवळपास अठरा पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. विशेष करून प्राचीन पुरातत्व विषयावर आधारित अनेक कामं मी केलेली आहेत. या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाचा मला पुरस्कार मिळालेला आहे, केंद्र शासनाचा मला पुरस्कार मिळालेला आहे. अलीकडेच आदरणीय नामदार नितीनजी गडकरी यांच्या हस्ते माझा सत्कार करण्यात आलेला आहे. हे सगळ्या विषयाला आधारित धरून एकूण अनेक पुस्तकांचं लेखन, वाचन सगळं सुरू सुरू असतं. पण दोन हजार एकोणीसपासून खऱ्या अर्थानं जर प्राचीन पुरातत्व विषयाशी संबंधित असलं तर मानस मा मानववंशशास्त्र असेल, मानसशास्त्र असेल आणि समाजजीवन असेल या विषयाचं आधारित लेखन केलेलं आहे. दोन हजार एकोणीसपासून खऱ्या अर्थानं नागमणी ही जी सोसायटी आहे, इंडियन कॉईन सोसायटी, या सोसायटीने जे काही नव्या नव्या कलावंतांना, नव्या संग्राहकांना जी संधी उपलब्ध करून दिली ती फार मोठी कामगिरी आहे. दोन हजार एकोणीसच्या म त्यानंतरच्या काळामध्ये गेले सहा वर्ष मला झाली असतील या क्षेत्रामध्ये मी आलेलो आहे. माझ्याकडे जवळपास दोनशे चौदा देशांची नाणी आणि कागदी नोटा, ज्याला पेपर मनी म्हणूया, अशा प्रकारचे स्वरूप आहे. काही नाणीसुद्धा माझ्याकडे आहे. देश विदेशांच्या नाण्यांचा विषय अनेक विषयाला चर्चा केलेली आहे. पण या आजच्या दोन हजार सव्वीसच्या नागमणीच्या असलेल्या प्रदर्शनामध्ये हा असलेला जो काही माझ्या एकंदरीत एकशे शंभर नोटांचा संग्रह केलेला आहे तो संग्रह अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये सर्वात जगातली सगळ्यात मोठी नोट, जगातली लहान नोट हाँगकाँग या देशाची वन सेंटची नोट माझ्या संग्रहामध्ये आहे. जगातली सगळ्यात मोठी नोट म्हणजे ह झिकोस्लोवाकिया नावाचा देश आहे, या देशाची पन्नास लाखाची नोट माझ्या संग्रहामध्ये आहे. विशेष करून पहिल्यापासून अफगाणिस्तानपासून तर झेडपर्यंत ए टू झेड या स्वरूपाचं आकलन करून मी संग्रहण केल्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये जवळपास एकाहत्तर देशांचं झालेलं आहे. पण नंतरचा तिसऱ्यामध्ये तिसरा जो काही आम्ही हे घेतलेली आहे त्यामध्ये एका त्यामध्ये टोटल जे आफ्रिकन देश, ज्या देशामध्ये एक लाखपासून तर जवळजवळ पन्नास लाखापर्यंतच्या किमतीचे नोट या आफ्रिकन कंट्रीजमध्ये कॉईनच्या रूपानं किंवा पेपर मनीच्या रूपानं संग्रहित झालेले आहे. मला आनंद वाटतो. खरं म्हणजे आमचे मित्र रुपेश्वर कनुजिया यांनी मला या संग्रहामध्ये या क्षेत्रामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. पण गेली साहित्य क्षेत्रामध्ये किंवा माध्यम माध्यमामध्ये मी काम करत असताना गेल्या अनेक वर्षापासून पासून या क्षेत्रामध्ये पा प्रामुख्याने काम करतो आहे आणि म्हणून मला आनंद वाटतो. एक पाच नॅशनल झालेली आहे, हे सहावं नॅशनल आहे आणि यातून सुद्धा मला एक चांगला प्रोत्साहन मिळतो, इतर लोकांनासुद्धा आनंद मिळतो. छंदातून खऱ्या अर्थानं आनंद कसा प्राप्त होईल याचा आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न करतो आहे.
मंडळी, आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा नागपूर दर्पण.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ.
वा वा वा. दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करता.
पण हे उत्पादन कमी होतंय, त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला, मनापासून खाऊ घाला फक्त कपिला, देशाचा नंबर वन पशु आहार.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डी डी सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
नाही बदलली कहाणी, नाही झाला शैलीत बदल. ज्या कथा आपण ऐकत आलो त्याच आता ऐकूयात डिजिटल. आता waves O T T app download करा आणि विनामूल्य पहा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा स्वागत. आपण पाहत आहात नागपूर दर्पण.
मेरा नाम रूपकिशोर लल्लू कनौजिया है. मैं विगत दो हज़ार नौ से जो नागमणि की स्पर्धा चालू हो रही है, उसमें लगातार भाग ले रहा है और ये इस स्पर्धा को अठारह साल हो गए और अठारह के अठारह साल में मैंने पूरे प्रदर्शनी में भाग लिया हो और एक भी साल की मेरी गैप नहीं है इस प्रदर्शनी में. और और अभी जो मैंने कलेक्शन लगाया वो मैंने इंडोनेशिया के नोट लगाया हूँ और वो नोट बोले तो बहुत दुर्लभ है, उसमें मैंने ढाई रुपये का नोट भी रखा हूँ और उसके अलावा एक करोड़ डॉलर का जो वर्ल्ड का सेकंड नंबर का मूल्य वाला नोट, वो भी मैंने रखा हूँ इसमें, इसके अंदर. और इसी प्रकार से मेरे पास अभी फिलहाल में दो सौ देश के सिक्के हैं, एक सौ बारह देश के नोट है, विश्व का सबसे सोने का सिक्का है. इसी इस प्रकार से बहुत प्रकार का कलेक्शन, सचिन तेंदुलकर का कलेक्शन है, बाबा बाबा साहेब आंबेडकर का कलेक्शन है, महात्मा गांधी का कलेक्शन है, इंडिया बुक रिकॉर्ड में मेरा नाम है, लिम्का बुक रिकॉर्ड में नाम है, एशिया वर्ल्ड रिकॉर्ड मेरे नाम पे है, राज्यपाल से मैं सम्मानित हूँ और चार सौ अड़तीस सर्टिफिकेट मेरे पास है.
नमस्कार, मी सोहम रामटेके. नागपूरच्या सीताबर्डी या एरियामध्ये झाशी राणी चौक इथल्या रामगोपाल महेश्वरी भवन इथे आयोजन करण्यात आलेली आहे एक प्रदर्शनी, ती नाण्यांची आणि नोटांची. आपल्या भारतातले जेव्हा सुरुवात झाली अडीच हजार वर्षापूर्वी तेव्हापासनं आतापर्यंतची सर्व नाणी प्लस जवळपास अडीचशे देशांचे वेगवेगळे विविध देशांचे नोटा आणि नाणी सगळे इथे प्रदर्शित करण्यात आले आहेत. आपल्या महाराष्ट्रातले आणि भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणीचे जे लोक आहेत त्यांनी आपले कलेक्शन इथे आणून लावलेले आहेत. तर जवळपास पन्नास ते शंभर डिस्प्ले इथे लावले ते लावलेले आहेत. ते एक कॉम्पिटेटिव्ह एक्झिबिशन आहे. प्लस त्यासोबत जवळपास पन्नास डीलर्स आहेत जे आपल्या भारतातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत आणि ते विक्रीकरिता इथे त्यांनी लावलेलं आहे. तर इथे तुम्हाला भारतातले आणि जगभरातले नवीन आणि जुने नाणी आणि नोटा हे सर्व बघायला मिळतील.
मेरा नाम एस के दास गुप्ता है और ये नागमणि अभी दो हज़ार छब्बीस जो चल रहा है, इसमें मैंने अपना थोड़ा सा वो पार्टिसिपेट किया है. तो मैंने प्रिंसली स्टेट ऑफ इंडिया का लगाया, मैंने जो भी प्रिंसली स्टेट इंडिया के कॉइन्स निकाले हैं उनके ऊपर लगाया हुआ है. मेरा एक्चुअल में मेरा वर्ल्ड वाइड कलेक्शन है और विद हिस्ट्री है, पूरा हिस्ट्री के साथ मैं अपना कलेक्शन लगाता हूँ. अभी मैंने दीनानाथ स्कूल में उन्होंने मुझे प्रिंसिपल ने बुलाया था बच्चों के लिए और वहाँ मैंने अपना कलेक्शन लगाया, बच्चों को बहुत अच्छा लगा. मैंने पूरा फिफ्थ सेंचुरी बी सी से लेकर के और अभी तक के जो कॉइन निकले हैं उसके डिटेल मैंने बना बना के बच्चों को दिखाया है.
नागपुरात संत हजरत बाबा ताजुद्दीन यांचा जन्मोत्सव सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शहरात अत्यंत उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. ताजबाग दर्गा परिसरात या निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम, भव्य मिरवणूक आणि समाजोपयोगी उपक्रमांची विशेष आयोजन करण्यात आले होते. सर्वधर्मीय भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सामाजिक सलोख्याचे दर्शन घडवले आणि बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद प्राप्त केले. जन्मोत्सवानिमित्त काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले होते. मोठ्या ताजबाग परिसरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. दर्गा समितीच्या वतीने भाविकांच्या सोयीसाठी चोख व्यवस्था करण्यात आली होती. या उत्सवाची सांगता विविध सेवाभावी उपक्रमांनी झाली. भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाअंतर्गत असलेल्या इंडिया टुरिझम मुंबई आणि कर्नाटक टुरिझम सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नागपुरात डोमेस्टिक टुरिझम रोड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. या रोड शोचा मुख्य उद्देश कर्नाटक राज्यातील विविध पर्यटन स्थळांची माहिती महाराष्ट्रातील पर्यटन भागधारक आणि टूर ऑपरेटर्सना देऊन दोन्ही राज्यामध्ये पर्यटन वृद्धीला चालना देणे हा आहे. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात कर्नाटक राज्यातील सुमारे बत्तीस पर्यटन भागधारक सहभागी झाले असून ते आपल्या राज्यातील पर्यटन सादरीकरण करते. पर्यटन क्षेत्रातील या महत्त्वाच्या देवाणघेवाणीमुळे भविष्यात महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांमध्ये पर्यटकांच्या संख्येत वाढ होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
आम्ही मिनिस्ट्री ऑफ टुरिझमच्या वेस्टर्न आणि सेंट्रल रिजनल ऑफिसमधनं आलेलो आहोत. आज आम्ही इथे B to B destination promotion road show arrange केलेला आहे in association with Karnataka Tourism Society. आणि इथे आज चौतीस ट्रॅव्हल एजंट, टूर ऑपरेटर्स आणि हॉटेलियर्स जे कर्नाटकमधनं आलेले आहेत for promotion of Karnataka in Maharashtra. आणि इथे आम्ही अ, जवळजवळ दीडशे ट्रॅव्हल एजंट, टूर ऑपरेटर्सना इन अँड अराउंड नागपूर बोलवलेलं आहे आणि ते अटेंड करण्यासाठी आलेले आहेत इथे. बेसिकली ही एक बिझनेस मीट आहे आणि इथे ह्याच्यामध्ये tourism promotion to Karnataka attend केलं गेलेलं आहे आणि फॅसिलिटेट केलं गेलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये घरेलू पर्यटन ज्याला म्हणतात, डोमेस्टिक टुरिझम प्रमोशन, म्हणजे आपल्याच भारतातल्या लोकांना, नागरिकांना अजून जे लेसर नोन डेस्टिनेशन्स आहेत की जी जास्त प्रमाणात पॉप्युलराईज झालेली नाही आहेत किंवा ज्यांना ज्यांच्याकडे जास्त अटेन्शन दिलं गेलं पाहिजे, बिसाइड्स नेहमीचे आपले रेग्युलर जाणारे जे सर्किट्स आहेत त्याच्या व्यतिरिक्त, त्यांनाही त्याच्यामध्ये प्रोत्साहन मिळावं आणि त्याचं प्रमोशन व्हावं या दृष्टीने हा रोड शो अरेंज केला गेलेला आहे.
मंडळी, आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा नागपूर दर्पण.
अनेक दशकांपासून आपण ऐकत आलोत आकाशवाणी. नंतर आली मनोरंजनाची क्रांती, तेव्हा कानाकोपऱ्यात पोहोचलं दूरदर्शन. नाही बदलली कहाणी, नाही झाला शैलीत बदल. ज्या कथा आपण ऐकत आलो त्याच आता ऐकूयात डिजिटल. आता Waves O T T app download करा आणि विनामूल्य पहा.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डी डी सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा स्वागत. आपण पाहत आहात नागपूर दर्पण.
नमस्कार, मेरा नाम साबू वर्गीस है, मैं कूर्ग से हूँ। कर्नाटका स्टेट टूरिज्म की तरफ से आए हम लोग। We are about thirty plus लोग हैं। हम ट्रैवल एजेंट्स है, होटलियर्स है, कूर्ग से है, चिकमंगलूर से है, बंडीपुर से है, कर्नाटक के हर तरफ से लोग आए हुए हैं इधर। हम लोग पांच सिटी कवर कर रहे हैं। अभी आज नागपुर में हैं। उम्मीद कर रहे हैं बहुत सारा ट्रैवल एजेंट, होटलियर्स आएगा हमारे आ, हमारा टेबल तक आ, मिलने के लिए। हम लोग बिजनेस और अपना प्रमोशंस कर रहे हैं इधर नागपुर आके, रिलेशनशिप बिल्ड कर रहे हैं हम लोग बिजनेस के उम्मीद रख के। तो देखते हैं कितना हो सकता है। अभी तक फिलहाल बहुत अच्छा है। लास्ट ईयर हम लोग किए थे साउथ में, it was response was very good. Karnataka tourism से तरफ से किया था हम लोग। इस बार भी हम लोग वही कर रहे हैं नॉर्थ में, सेंट्रल इंडिया में। रिस्पॉन्स आज तक बहुत अच्छा है।
मेरा नाम कैप्टन विजय कमल गोलचा है. मैं ट्रैवल एंड टूरिज्म में नाइनटीन नाइंटी फोर से हूँ. इस तरह के रोड शो होने के कारण प्रॉपर कर्नाटका में क्या फैसिलिटी मिलती है, किस तरह के प्रोडक्ट मिलते हैं, क्या क्या घूमने की जगह है, इससे हमारे को नॉलेज होता है और हम लोग हमारे कस्टमर लोगों को ये सारे ब्रोशर वगैरह दिखा के उनको कन्विंस कर सकते हैं. नागपुर से कर्नाटका, स्पेशली बैंगलोर, इसकी बहुत अच्छी एयर कनेक्टिविटी है, तो हम लोग यहाँ से ज़्यादा से ज़्यादा टूरिस्ट कर्नाटका भेज सकते हैं. नागपुर में महाराष्ट्रियन क्राउड है and Maharashtrian people are one of the very good traveller. तो ये सारी सुविधाएं उनको हम दिखा के काफ़ी अच्छे ढंग से कर्नाटका टूरिज़्म प्रमोट कर सकते हैं. नागपुर और महाराष्ट्र के टूरिज़्म में ऐसा होता है कि एक ही एक प्रोडक्ट बेचने से कस्टमर हर साल नई जगह जाना चाहता है. वो सिर्फ महाराष्ट्र तक के सीमित नहीं रहना चाहता है, पूरा देश एक्सप्लोर कर सकता है. और जो प्रोडक्ट कर्नाटका के पास है, उस तरह के प्रोडक्ट महाराष्ट्र में नहीं है. जो महाराष्ट्र में प्रोडक्ट है, वो कर्नाटका में नहीं है. तो हर स्टेट के अपने खुद के डिफरेंट प्रोडक्ट होते हैं. जैसे हम्पी करके जगह है, बहुत सुंदर जगह है. मैं लास्ट ईयर ही विजिट किया था और इस साल फिर से जा रहा हूँ. पूरा ग्रुप लेके जा रहा हूँ पच्चीस लोगों का. तो इस तरह से अपन प्रोडक्ट चेंज करना मस्ट है.
मंडळी, या होत्या काही मागील घडामोडी. पुन्हा भेटूया नवनवीन घडामोडींसह नागपूर दर्पणच्या पुढील भागात. तोपर्यंत अश्लेषाचा नमस्कार.
ज्ञानोबा तुकाराम, श्री ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, श्री ज्ञानोबा तुकाराम, श्री ज्ञानोबा तुकाराम, श्री ज्ञानोबा तुकाराम.